सगळ्यांनी लग्नाला यायचं बरं का. नाही, माझ्या नंदेचं लग्न आहे, खपत नव्हती हो, आता खपते तर घ्या बघून सगळे.
नाही, पण देव करो हा आजार तुझा असा टिकून राहो आणि आम्हाला रोज घरचं चांगलं चांगलं खायला.
हो.
नाही, पण आमच्या serial मध्ये अभिनय म्हणजे फक्त हिरो हिरोईन नाही करत हं. आमच्याकडे खूप डेंजर डेंजर ऍक्टर आहेत.
आ.
आणि हो, तिची कल्पनाशक्ती अफाट आहे, अफाट, जी बघून आम्ही चाट पडतो कधी कधी.
अफाट आहे, अफाट आहे. आणि हिच्यामुळे आम्ही जेनझी राहतोय फुल ऑन.
जेनझी.
आमच्या सेटवर जो काय एक ट्रेंड चालू झालाय, जेन झी ट्रेंड,
म्हणजे मी खूप गोष्टी सांगू नाही शकणार, पण
हे प्राप्तीलाच मी देऊ शकते, सावलीला नाही देऊ शकत.
हा.
सावली कारण निघाली माझ्या आयुष्याची वाट लावायला. जेवढा आम्ही तिला ऑन स्क्रीन छळतो तेवढा आम्ही तिला ऑफ स्क्रीन आम्ही तिच्यावर प्रेम करतो. सांग सगळ्यांना.
मी तिचे इतके लाड करते, तिला सगळ्या हिरव्या भाज्या खाऊ घालते मी.
येस येस.
दो मी माझ्या स्वतःच्या लग्नात रडले नव्हते सासरी जाताना, पण अं, हिच्या लग्नात मला रडू येईल खरंच, कारण ही मला खूप लाडकी झालेली आहे. प्रचंड प्रचंड प्रेम करते मी या मुलीवर. इथेच आहे तू, आम्ही तुझ्याच चुगल्या करत होतो.
ओ, विसरले.
काय? थांबा. सो मी आतापर्यंत तिला serial खूप मारलंय, जोडलंय, गाडीत लावलंय, कानाखाली शेकले आहेत. आज तिचं लग्न होतंय, त्यामुळे आज मला थोडंसं तिच्यावर प्रेम आलंय आणि म्हणून हे प्राप्ती, हे सावली, हे प्राप्तीलाच मी देऊ शकते, सावलीला नाही देऊ शकत.
हा.
सावली कारण निघाली माझ्या आयुष्याची वाट लावायला लग्न करून.
ते तुम्हाला दिसेलच एपिसोड मध्ये.
हम्म, पण भैरवी भैरवी इतकी इझिली वाट लागू देणार नाहीये तिच्या आयुष्याची.
ती काय म्हणते. येस.
भैरवी की आयुष्याची वाट लावू शकेल ऐसा कोई फायदा नाही हुआ माहिती झालं. पण अं, आज ऑनेस्टली आमच्या सावलीचं लग्न आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण इकडे जमलो आहोत. आणि मला खरोखर आहे ना, मध्येच एक दोन वेळा थोडा इमोशनल व्हायला झालं होतं की मला असं खरंच वाटायला लागलं हिचं खरंच लग्न होतंय की काय. अँड तिला नवरीच्या वेशात रेडी होताना बघून मला खरंच असं वाटायला लागलं की मी
पण तू माझ्या खऱ्या लग्नाला रडणार आहेस?
खूप रडेन मी हिच्या लग्नाला.
<laughs> So sweet.
दो मी माझ्या स्वतःच्या लग्नात रडले नव्हते सासरी जाताना, पण अं, हिच्या लग्नात मला रडू येईल खरंच, कारण ही मला खूप लाडकी झालेली आहे. प्रचंड प्रचंड प्रेम करते मी या मुलीवर, या चष्मेश्वर.
Thank you.
आणि आज मी ठरवलंय की मी सावलीच्या रंगाशी मॅच करून दाखवणार आहे, त्यामुळे आज आम्ही तळपत्या उन्हात शूट करतोय सगळेजण सावलीसाठी.
हो गॉड, म्हणून आम्ही शूट करतोय. येस.
सो सावलीचं लग्न हे आमच्यासाठी Quite a painful experience.
Hectic hectic.
Hectic आहे, पण still we are enjoying.
Enjoying.
खरोखर अगदी आज तिघही कुटुंब म्हणजे अ, मेहेंदळे कुटुंब, त्यानंतर अ, एकनाथ कुटुंब, वझे कुटुंब, हे सगळे कुटुंब आणि त्यात आमची पारू पण आलेली आहे लग्नाला.
वझे कुटुंब. हम्म.
त्यामुळे आम्ही सगळेजण असे एकत्र आलो आहोत. त्यामुळे खरोखर हा लग्न सोहळा आम्हाला ऍक्च्युअल एखादं घरचं कार्य असल्यासारखा वाटतोय आणि आम्ही खूप मजा करतोय. आणि ही आली आमची जयंती.
बरं, हे हे तुम्हाला बघायला नाही मिळणार ऑन स्क्रीन.
जयू ऑन स्क्रीन.
दोन विलन्स आणि मी.
हा, सो सो आम्ही त्या दोन हिच्या लाईफ मधल्या अं, काय म्हणतात त्याला, काय ग,
ते काटा आहे जो टोचत असतो आणि जो टोचणं बंदच नाही करणार आहे मला कधीच.
ते तर ते बंद केलं तर serial बंद करायला लागेल ना, ते नाही होणार कधी. पण हा, जेवढा आम्ही तिला ऑन स्क्रीन छळतो तेवढा आम्ही तिला ऑफ स्क्रीन आम्ही तिच्यावर प्रेम करतो. सांग सगळ्यांना.
मी तिचे इतके लाड करते, तिला सगळ्या हिरव्या भाज्या खाऊ घालते मी.
Yes yes.
माझ्यामुळे तिला भाज्यांचं महत्व कळतं.
हा
तिला भेंडी, पडवळ या भाज्या ओळखीच्या झाल्या त्या माझ्यामुळे.
हो, या मुलीला अजिबात हिरव्या भाज्या खायला आवडत नाही.
काय म्हण, I hate green colour म्हणतेस ना, म्हण आता.
आणि पण आम्ही आम्ही तिला म्हणजे स्पेशली जयंती तिला खाऊ घालतो सगळ्या भाज्या.
हो, बट मला सेटवर सगळ्या छान सवयी अ, लावतायत सगळे आणि गौरीताई जे नवीन नवीन
आणि हिच्यामुळे आम्ही जेनझी राहतोय फुल ऑन.
जेनझी.
आमच्या सेटवर जो काय एक ट्रेंड चालू झालाय, जेन झी ट्रेंड.
म्हणजे मी खूप गोष्टी सांगू नाही शकणार, पण प्राप्ती आणि प्राप्तीचं इमॅजिनेशन हे इतकं पलीकडलं समीकरण आहे की आम्ही पण अमेज असतो बरेच वेळेला की का अगं असा विचार कसा काय करू शकतेस तू. मी नेहमी तिला म्हणते तू एखादं कार्टून काढ किंवा नाही का असं ॲनिमेशन वगैरे कर, त्यामुळे तिचे थॉट्स आहेत ना सगळे ते त्याच्यात उतरतील. काय थॉट्स आहेत ते मी नाही सांगू शकत, ते युट्यूब किंवा याच्यावरच जाऊ शकतं सगळं.
पण हो, तिची कल्पनाशक्ती अफाट आहे, अफाट, जी बघून आम्ही छाट पडतो कधी कधी, भयंकर.
अफाट आहे, अफाट आहे. आणि मेघाताईचा आणि माझा पहिलाच प्रोजेक्ट आहे आणि खूप कमी दिवसात छान बॉन्डिंग झालंय आमचं.
येस, छान बॉन्डिंग झालंय.
आणि she is a very good person.
Yes yes. हो,
खूप गोड आहे ती, खूप गोड आहे आणि मजेशीर आहे. म्हणजे मेघाताईचं असं आहे ना की दोन मिनिटात भा-, जरी ती रागावली तरी तिसऱ्या मिनिटाला ती कधी बोलते कुणाशी, आमच्याशी नाही म्हणजे, पण कुणाशी हे तिच्याच लक्षात राहत नाही.
कधीच ती ग्रजेस धरून नाही ठेवत.
सो साफ मनाची लोकं अशी वागतात असं मला वाटतं की त्यांना ते कॅल्क्युलेशन लक्षातच ठेवावं लागत नाही की आत्ता आपण रागावलो आणि आत्ता आपण बोललो.
हा, मी चिडते आणि मी विसरून जाते. मग नंतर मला थोडं अरे आपण चिडलो होतो, मग परत मला तो बेरिंग चुकून जातो.
<laughs> म्हणजे हे एक उदाहरण दिलं मी की ती इतक्या साफ मनाची आहे की या, ही गोष्ट जर तिच्या लक्षात राहत नाही तर बाकी ती किती केअरिंग असेल. आणि ये तो क्या मतलब गोड आहे, गोड प्राप्ती.
ये हमारा ऍपल ऑफ our eyes आहे एकदम, म्हणजे ऍपल स्ट्रॉबेरी.
प्राप्तीचं मी नेहमी तिला पण म्हणते की तिच्या वयानुसार तिची मॅच्युरिटी आणि तिचा अभिनय दोन्ही गोष्टी कमाल आहे, अशीच राहा.
हो, नाही पण आमच्या serial मध्ये अभिनय म्हणजे फक्त हिरो हिरोईन नाही करत हं. आमच्याकडे खूप डेंजर डेंजर ऍक्टर आहेत.
आ
आणि त्यातली ही म्हणजे आमच्या serial ला लाभलेला एक नग आहे, नग, किम किमती किमती नग आहे हा.
लोणचं सारखी आहे ती. येस.
आणि खरोखर हिचं काम बघून मला प्रत्येक हिचा सीन बघताना दरवेळेस असं वाटतं काय काम करते यार ही. आज सकाळीच तिला मी बोलले होते हे वाक्य की म्हटलं तुझं प्रत्येक सीन बघताना मला ऑलवेज एक असतं माझ्या तोंडात वाक्य, काय कमाल काम करते.
Thank you.
सो या हो,
आपल्याकडे आपण म्हणतो भैरवी पासून सगळेच जण खूप कमाल आर्टिस्ट चांगले आहेत.
बट असं असं तुझं अजिबात नाही की मी हा सीन कसा करू, किती ऑकवर्डनेस येईल, असं अजिबात नाही. ती बिंदास काम करते आणि ते दिसतं स्क्रीनवर.
बिनधास्त काम करते. <laughs> खूपच गोड आणि तशीच गोड माणूस पण आहे. पाच वाजता टिफिन, म्हणजे पाच वाजता नाही उठून टिफिन आणणारी आमच्या अख्ख्या युनिटमध्ये कोणी व्यक्ती असेल तर ही ही मॅडम पाच वाजता उठून फोडणीची इडली पण आणू शकते, उत्तप्पे पण आणू शकते, डोसे पण आणू शकते आणि भाजी पोळी पण आणू शकते.
हो. पाच.
हिच्यामध्येच तो उत्साह आहे, आमच्यात खरं नाही आहे.
मी आधी पण इंटरव्ह्यूज मध्ये म्हटलंय मला जेवण बनवण्याचा आजार आहे, <laughs> त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या तेच करावं लागतं आधी.
नाही पण देव करो हा आजार तुझा असा टिकून राहो आणि आम्हाला रोज घरचं चांगलं चांगलं खायला मिळो.
हो. हो हो हो.
सो ती रोज टिफिनमध्ये काहीतरी वेगळं छान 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 आणत असते आणि आम्ही त्याचा आस्वाद घेत असतो. So she is an amazing cook, amazing person आणि मला आत्ताच तिने खूप भारी गिफ्ट दिलेलं आहे. <laughs>
ओ येस, आणि ते तुम्हाला serial मध्ये बऱ्याच सीन्स मध्ये, एपिसोड मध्ये दिसेल.
ते तुझ्यासाठी नाहीये, ते भैरवीसाठी आहे, कारण कमाल परफॉर्मन्स भैरवीचा आणि त्यासाठी ते गिफ्ट आहे.
हा, भैरवीसाठी.
Yes.
Thank you. So तिने मला इतकं सुंदर, भैरवीला दागिन्यांची खूप आवड आहे ना, खूप नट्टे थट्टे, तर हिने अतिशय सुंदर असा टेम्पल ज्वेलरीचा मला सेट आणलाय विथ ऑल इयरिंग्स.
टेम्पल.
म्हणजे त्याचे इयरिंग सेटवरचे नव्हते चांगले, तिला वाटले नाही, तिला वाटलं की नाही भैरवीला मेघाला आवडणार नाही, तिने शोधले दुसरे कानातले, त्याच्यावर पेअर केले आणि मला आणून दिले.
तिने शोधले.
So thank you.
Thank you. तुम्ही कंटिन्यू करा.
पण आमच्या serial चं हे एक आहे, मी म्हणेन की या serial चं खूप चांगलं नशीब आहे की या serial ला अतिशय सुंदर स्टारकास्ट लाभलेली आहे.
आर्टिस्ट चांगले मिळाले. हो,
सगळेच इतकं कमाल आणि इतकं अफलातून काम करतात ना, म्हणजे एक कॅरेक्टर तुम्ही असं दाखवू शकत नाही की ज्याचा परफॉर्मन्स कधी लो वाटत असेल.
तेही झालं. आणि मी आणि प्राप्ती नेहमी म्हणतो की एक झालं परफॉर्मन्स वाईज, एक होतं की फंबल्स किंवा सारखे रिटेक, तर असंही कुणी नाही
हम्म.
असं कोणीच
आमच्याकडे.
नाही.
नाहीये, सगळे वन टेक आर्टिस्ट आहेत.
असं फ्लॉलेस सगळे पटकन काम करून मोकळे होतात.
हो, आणि प्रत्येकाला आपलं कॅरेक्टर एकदम व्यवस्थित कळलेलं आहे आणि त्यानुसार ते सगळेजण असे बेरिंग धरून असतात प्रत्येक सीनमध्ये. सो मला वाटतं ही या serial ची एक सगळ्यात मोठी खासियत म्हटली पाहिजे की परफेक्ट आणि अतिशय उत्तम कास्टिंग या serial चं झालं.
येस. हो, एकदम पब्लिक खुश.
क्या बोलती पब्लिक? <laughs> अरे हो. सो आमच्या लाडक्या सावलीचं लग्न आहे तेव्हा सगळ्यांनी लग्नाला नक्की यायचं.
यायचं रोज संध्याकाळी सात वाजता.
हा, रोज लग्न नाहीये.
<laughs> पण रोज एपिसोड बघायचे आहेत तुम्हाला.
हा, रोज एपिसोड बघा. पण आता म्हणजे लग्न उद्याच आहे.
उद्याच आहे.
हा, सो उद्याच लग्न आहे. तुझ्या स्टाईल मध्ये आमंत्रण दे. दे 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 दे.
Come on.
Come.
सगळ्यांनी लग्नाला यायचं बरं का. नाही, माझ्या नंदेचं लग्न आहे, खपत नव्हती हो, आता खपते तर घ्या बघून संध्याकाळी सात वाजता सावळ्याची जणू सावली zee marathi.
Thank you, thank you.
आपण जवळजवळ एक Interview दिला. वाव.
हो, छान. म्हणजे.